एक लग्न प्रेम कहाणी भाग 69. सकाळी सगळेजण नाश्त्यासाठी एकत्रित जमा झालेले होते. अजून परी उठलेली नव्हती, त्यामुळे सिद्धार्थ आणि अवनी हे दोघेसुद्धा सगळ्यांसोबतच खाली नाश्ता करत होते. नाश्ता करता करताच आजी परत बारशाचा विषय काढतच बोलतात, सिद्धार्थ, तुला अवनीने बारशाबद्दल सांगितलेलेच असेल. काल आमची जी काही चर्चा झाली त्याबद्दल अवनी तुला काही बोलली का? आजींचे बोलणे ऐकून सिद्धार्थ बोलतो, हो आजी, अवनीने मला सगळं काही तुम्ही काय बोलत होता ते सांगितलेलं आहे. मग सिद्धार्थ, तू काय ठरवलेलं आहेस? म्हणजे आम्हाला तसं तयारीला लागायला बरं रे, वेळ कमी आहे, सगळ्या काही गोष्टी वेळेवरती व्हायला हव्यात. आजी, मी सगळं काही ठरवलेलं आहे. तुम्ही फक्त बारशाच्या दिवशी छानपैकी तयार व्हायचं आणि बारशाला हजर राहायचं. बाकी तुम्ही काहीच करायचं नाही. बाकी सगळं काही मीच मॅनेज करेन. अरे पण सिद्धार्थ, बारशाला काय लागतं काय नाही या सगळ्या काही गोष्टी तुला माहिती आहेत का? अशा सगळ्या गोष्टी फक्त बायकांनाच माहिती असतात, पुरुषांना बऱ्याच गोष्टी माहिती नसतात. सिद्धार्थची मॉम सिद्धार्थला समजावत बोलते. तेच सिद्धार्थ बोलतो, मॉम तू अजिबात काळजी करू नको, मी सगळं काही मॅनेज करेन. बारशासाठी काहीही कमी पडणार नाही. शेवटी माझ्या मुलीचं, माझ्या प्रिन्सेसचं बारसं आहे, त्यामुळे एकही गोष्ट कमी पडणार नाही याची काळजी मी स्वतः घेईन. अरे पण सिद्धार्थ, बारशासाठी? आजी, मी तुला बोललो ना मी सगळं काही बघेन, मग तुम्ही इतकी का काळजी करत आहात? तुम्ही फक्त तयार व्हायचं आणि बारशाला यायचं, बाकी तुम्ही घरच्यांनी कसलाही लोड घ्यायचा नाही. बारसं कुठे असेल, कसं असेल, सगळं काही तुमच्यासाठी एक सरप्राईजच आहे असं समजा. मला ऑफिसला जायला उशीर होत आहे, आता मी निघतो, बाय. सिद्धार्थ एवढं बोलतो आणि नाश्ता अर्धवट सोडूनच ऑफिसला निघून जातो. आजी, हे बोलत आहेत खरं, पण हे खरंच सगळं काही नीट मॅनेज करू शकतील का? अवनी थोडंसं नाराज होऊनच बोलते, कारण तिला सिद्धार्थ नक्की सगळं काही नीट करेल की नाही याबद्दल थोडीफार शंकाच वाटत होती. हो ना आजी, वहिनी बोलत आहे ते अगदी करेक्ट आहे गं. अगं आपण जरी सगळी तयारी केली तरी आयत्या वेळी कोणती ना कोणती गोष्ट राहतच असते ना, आणि त्यावेळी आपल्याला लक्षात येते, अरे देवा हे राहिलं ते राहिलं, असं व्हायला नको ना. आणि बाई बारशाची तयारी करणार म्हणजे नक्कीच काहीतरी कमी पडू शकते ना, कारण माणसांना एवढं जास्त काही या गोष्टीतलं माहिती नसतं. महिला मंडळ सगळं काही नीट आहे का बघतं ना. निशा बोलते, हे बघा तुम्ही अजिबात काळजी करू नका, सिद्धार्थ आहे तो, आत्तापर्यंत तुम्ही त्याला चांगलंच ओळखत असाल, तो सगळं काही अगदी करेक्ट करत असतो, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी नका करू. तो जसा बोलला आहे ना तसंच करा. तुम्हाला माहिती आहे का, मागच्या वेळी त्याने अवनीच्या डोहाळ जेवणाची त्यानेच तयारी केलेली होती. कधी काही त्याने कमी पडू दिले का? नाही ना. सगळं काही नीट छान झाले, पाहुण्यांचा पाहुणचार खूप छान झाला, पाहुण्यांनासुद्धा गिफ्ट दिले, सगळं काही छान झालं.
अगदी डोहाळ जेवणाचं डेकोरेशनपासून त्याने जेवण, गिफ्ट सगळ्या गोष्टींपर्यंत स्वतःहून लक्ष दिलेलं होतं आणि कोणतीच गोष्ट कमी पडली नाही. उलट सगळं काही छान झालं. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. सिद्धार्थ बोलला आहे ना, मग सगळं काही छानच होईल. त्यामुळे तुम्ही फक्त निवांत राहा. तुमच्यासाठी तुम्ही फक्त भरपूर शॉपिंग करा आणि मस्तपैकी त्या दिवशी बारशाच्या दिवशी तयार राहा. आजी बोलतात. ठीक आहे, पण नाव काय ठेवायचं? वहिनी, तू काही विचार केलेला आहेस की नाहीस? नाहीतर गोंधळ होईल गं. निशा विचारते. निशाचे बोलणे ऐकून अवनी नाराज होऊन बोलते, निशा, तुझ्या भाईने नाव काय ठेवायचं ना हे सुद्धा आपल्याला सरप्राईज द्यायचंच ठरवलेलं आहे. याने नावसुद्धा ठरवलेले आहे, पण काय नाव ठेवायचं हे मला सांगितलंसुद्धा नाही. आजी बघा ना, हे तुमच्या तरी मनाला पटतं आहे का? ठीक आहे, डेकोरेशन वगैरे सगळं काही हेच करणार, बारशाचं सगळं काही हेच बघणार, पण परीचं नाव काय ठेवायचं हे तरी मला समजायला हवं ना. आधीच यांचे विचार खूप वेगळे आहेत. मॉडर्न असं काहीतरी विचित्र नाव ठेवले तर सगळे हसतील. अवनी तोंड वाकडं करत बोलते. अरे देवा, हा भाईना खरंच खूप विचित्र आहे. दिशासुद्धा डोक्याला हात लावत बोलते. इकडे सिद्धार्थची मॉम आणि आजी हसू लागतात. ए आजी आणि मॉम, तुम्ही दोघी अशा का हसत आता? इथे परिस्थिती काय आहे आणि तुम्ही आमच्यावरती हसत आहात का? निशा नाराज होऊन बोलते. अगं निशू, नाही गं, आम्ही तुमच्यावर अजिबात हसत नाही. आम्हाला खरं तर सिद्धार्थचंच हसू येत आहे. आजपर्यंत कधीच कोणत्या कामात त्याने काही इंटरेस्ट घेतला नाही, पण जेव्हापासून अवनी त्याच्या आयुष्यात आलेली आहे ना, तेव्हापासून तो किती इंटरेस्टेड झालेला आहे ना. नाहीतर बाकीच्या वेळी फक्त ऑफिस आणि त्याचं काम इतकंच तो बघत होता. घरच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये त्याचा अजिबात सहभाग नसायचा. आणि आता बघा, सगळं काही त्यालाच करायचं आहे. अगदी परीचं नावसुद्धा त्याने ठरवून ठेवलेलं आहे. पण आजी, हे परीचे नाव काय ठेवतील? मी काल त्यांना खूप विचारलं, पण हे मला काही सांगायलाच तयार नाहीत. मला फक्त हे इतकंच बोलतात की हे तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तुझ्यासाठी नाही तर घरातल्या सगळ्या लोकांसाठीच हे एक सरप्राईज आहे. मग आता यांच्यापुढे मी काय बोलू? अवनी, तू आता कितीही त्याच्या मागे लागलीस तरीही तो काही सांगणार नाही. त्यामुळे त्याच्यावरती विश्वास ठेव आणि त्या दिवसाची वाट बघा. सिद्धार्थची मॉम हसत बोलते. तोपर्यंत वरून एक सर्वंट येते. ताई, ताई, परी उठली आहे, ती रडत आहे. ती सर्वंट बोलते. अरे देवा, उठली काही आता? यांना समोर बघितले नाही की आणखीन काय गोंधळ मॅडम घालणार आहेत काय माहिती. अवनी बडबड करतच उठू लागते. वहिनी, तू पुढे हो, तोपर्यंत आम्ही दोघीसुद्धा रूममध्ये येतो. दिशा बोलते. हो चालेल, पण तुम्ही नाश्ता करून या. अवनी बोलते. तिच्यासाठी तुम्ही तुमचा नाश्ता अर्धवट सोडू नका. ती ना अशीच आहे, कोणाला ना कोणतंच काम करू देत नाही. अवनी बडबड करतच तिचा अर्धवट नाश्ता सोडते आणि रूममध्ये निघून जाते. इकडे अवनीची तारांबळ बघून सिद्धार्थची मॉम आणि आजी हसू लागतात. आता कुठे घर भरल्यासारखं आणि घरात थोडी किलबिल असल्यासारखं.
त्या दोघींनाही वाटत होतं. नाहीतर आधी फक्त शांतता असायची, प्रत्येकजण आपापल्या कामात असायचे. खरंच अवनी या घरी आली आहे ना तेव्हापासून कसं सगळं काही खूप छान झालेलं आहे. माझा सिद्धार्थ खूपच जास्त चेंज झालेला आहे. सगळं काही बदलून गेलेलं आहे आता घरचं वातावरण. सिद्धार्थची मॉम खुश होत बोलते, अगं जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. आजी सिद्धार्थच्या मॉमच्या हातावरती हात ठेवत बोलतात. तिकडे दिशा आणि निशा त्यासुद्धा पटकन नाश्ता संपवतात आणि अवनीच्या रूममध्ये जातात. इकडे अवनी आधीच रूममध्ये गेलेली होती. ती बघते तर परी रडत होती. अवनी पटकन परीला उचलून घेते आणि बेडवरती बसते. काय झालं, काय झालं, माझी परी उठली का? चला माझ्या परीला भूक लागली असेल ना, मी ना माझ्या परीला दूध पाजते. अवनी तिला दूध पाजू लागते, पण ती मात्र रडायचं थांबतच नव्हती. तिला दूधसुद्धा प्यायचं नव्हतं. तोपर्यंत निशा आणि दिशा त्या दोघीसुद्धा रूममध्ये येतात. काय झालं वहिनी, इतके काही रडत आहे? अगं बघा ना, दूधसुद्धा ही पित नाही. हिचे ना सकाळी सकाळी असेच नखरे सुरू असतात. हे असते ना तर लगेच शांत बसली असते, यांच्यासोबत मस्तपैकी खेळत बसली असते. अच्छा, म्हणजे हिला हिचा डॅड हवा आहे का? हो ना, यांचा चेहरा बघितला की ही शांत बसते. वहिनी एक मिनिट, आपण ना काहीतरी आयडिया करूया, दिशा बोलते. आयडिया? आता काय काय आयडिया करायची आहे? हे तर ऑफिसला गेलेले आहेत, यांना तर मी घरी थांबवू शकत नव्हते. किती दिवस हे घरीच थांबणार होते? या बाईसाहेबना रोज रोज अशी नाटकं करत राहतील आणि यांना घरी थांबू देतील. अवनी बोलत होती तेवढ्यात तिच्या मोबाईलवरती सिद्धार्थचा कॉल येतो. बघा तिकडे साहेबांनासुद्धा समजले वाटतं त्यांची लाडकी लेक रडत आहे. अवनी मोबाईलकडे हात करून बोलते. अवनीचं बोलणं ऐकून दिशा आणि निशा हसू लागतात. निशा पटकन अवनीच्या हातातला मोबाईल घेते आणि कॉल रिसीव्ह करून स्पीकरवरती टाकते. भाई बघ, तुझी लाडकी लेक ना खूप रडत आहे. तुला कसं समजलं रे? म्हणून करेक्ट वेळीच अगदी तू कॉल केलेला आहेस. आत्ताच तर तू ऑफिसला गेला होतास ना? हो, मी ऑफिसला जातच आहे. मला सगळं काही समजतं. दे बरं माझ्या परूकडे फोन, मला तिच्याशी बोलायचं आहे. सिद्धार्थचे बोलणे ऐकून निशा परीच्या जवळ फोन देते. सिद्धार्थ बोलू लागतो. काय झालं, काय झालं माझ्या परूला? काय इतकी माझी परू रडत आहे? डॅडची आठवण येते का माझ्या परूला? पण ना परी खूप महत्त्वाची आणि अर्जंट मीटिंग होती गं आज, म्हणून तुझा डॅड ऑफिसला आलेला आहे. बाकी लवकर माझी मीटिंग संपली ना मी लगेचच घरी येईन बघ. पण तू अशीच रडत असशील ना तर अजिबात मी घरी लवकर येणार नाही बरं का. चालेल का तुला?
सिद्धार्थ एकसारखा बडबड करत होता, काहीही बोलत होता. ते सिद्धार्थचा आवाज ऐकून हळूहळू परू शांत होत होती आणि एकसारखी वरती बघत होती. म्हणजे तिचे कान अगदी फोनकडेच होते असं वाटत होतं. सिद्धार्थ बोलत होता तर ती ऐकत होती. बाकी निशा, दिशा आणि अवनी या तिघीही फक्त सिद्धार्थचे बोलणे ऐकत होत्या आणि इकडे परू हळूहळू शांत होत होती. अवनी तिला दूध पाजू लागते, ती दूध हळूहळू पिऊ लागते. इकडे निशा मोबाईल पकडून बाजूला उभी होती. हॅलो भाई, झालं तुझं काम. तुझी लाडकी लेक आता दूध पित आहे. आता तू ज्या कामासाठी गेलेला आहेस ना ते काम ऑफिसमध्ये करून बस, नाहीतर निम्मं तुझं सारखं लक्ष इकडेच पळेल. तुझी बायको, तुझी लाडकी लेक इथेच आहेत बरं का. भाई मी काय म्हणते, तू ना वहिनीला आणि तुझ्या लाडक्या लेकीला ऑफिसलाच घेऊन जात जा ना. म्हणजे ऑफिसमध्ये तुझी एक प्रायव्हेट रूम आहेच की, तिथे त्या दोघींना तू बसवत जा, म्हणजे तुझंसुद्धा लक्ष ऑफिसमध्येच राहील. निशा मुद्दामच सिद्धार्थची मस्करी करत बोलते. ते सिद्धार्थ तिकडे हसू लागतो. तेच इकडे अवनी बोलते, निशू आजकाल तू खूपच चावट झालेली आहेस बरं का. सॉरी सॉरी भाई, मी मस्करी केली. तू तुझं काम कर, तोपर्यंत आम्ही तुझ्या लाडक्या लेकीला सांभाळतो. निशा हसत बोलते आणि कॉल कट करते. इकडे परी आता सिद्धार्थचा आवाज ऐकून रडायची बंद झालेली होती आणि ती शांतपणे दूध पित होती. दूध पिऊन झाल्यानंतर ती तिचं तोंड बाजूला करते आणि परत इकडे तिकडे बघू लागते. अवनी परीला दिशाच्या हातामध्ये देते. दिशा तिला हातामध्ये घेऊन तिला खेळवू लागते. आता परीला हळूहळू सगळ्यांचीच ओळख होत होती, त्यामुळे ती हळूहळू सगळ्यांकडे जात होती. पण एखादा अनोळखी चेहरा दिसला तर ती पटकन त्यांच्याकडे जात नव्हती. पण आता घरातले सगळेजणच तिला रोज थोडा का वेळ हौसेने घ्यायचे, त्यामुळे सगळ्यांसोबतच आता तिची ओळख झालेली होती. घरातली माणसं आता तिला हळूहळू समजत होती. या दोघींनी तिला घेतलेलं होतं तोपर्यंत अवनी रूममधलं सगळं काही आवरत होती. तर दिशा आणि निशा दोघीजण परीसोबत खेळत होत्या. तेवढ्या सिद्धार्थची मॉम आणि आजी रूममध्ये येतात. काय झालं, आमची नात रडायची शांत झाली की नाही? हो आई, यांचा आवाज ऐकला आणि मॅडम रडायच्या शांत झाल्या. दूध पिऊन आता शांतपणे खेळत आहेत, अवनी बोलते. ते सिद्धार्थची मॉम आणि आजी परीजवळ जातात आणि त्यासुद्धा परीसोबत खेळू लागतात. अवनी, परीला आंघोळ घालायची असते. मी ना एका बाईला बोलवलेलं आहे, ती आपल्या परूला छान तेल वगैरे लावून मसाज वगैरे करून आंघोळ घालेल, कारण अजूनही परू लहान आहे. आपल्याला तर तिला नीट आंघोळ घालायलाच अजिबात जमणार नाही, पण त्यांना मात्र हे नीट जमत असतं. त्या बऱ्याच मुलांना अंघोळ वगैरे घालत असतात. मी त्यांना उद्या बोलवलेलं आहे, त्या उद्या 11-12च्या दरम्यान येतील बघ. मग छानपैकी आपण परीला मस्तपैकी तेलाने मसाज वगैरे करून अंघोळ घालूया. हो आजी चालेल. तसंही दादाकडे असताना ना सगळं काही मलाच करायला जमत नव्हतं. एक दोन वेळा त्या बाई आलेल्या होत्या, पण परी त्यावेळी खूपच रडायची. आता थोडी मोठी झालेली आहे, बघूया काही फरक पडतोय का.
अगं अवनी, लहान बाळांना ना तेलाने मॉलिश करून छानपैकी अंघोळ घालायची असते. लहान बाळांची खरं तर खूप काळजी घ्यायची असते. मी बोलवलेली आहे त्यांना उद्या. उद्या आपण परीला छान अंघोळ घालूया. हो ना परी, अंघोळ करायची ना आपण? दिशा परीसोबत खेळत खेळत बोलते. परी मात्र सगळ्यांकडे बघत होती, हात पाय हलवत होती. असाच तो दिवस निघून जातो. परी अधेमध्ये रडत होती, पण घरातले सगळेजणच परीजवळ असायचे, त्यामुळे सगळेजणच परीला सांभाळून घ्यायचे. त्यामुळे अवनीला जयच्या घरी असताना जितका त्रास होत होता तितका आता इथे असल्यानंतर होत नव्हता. तिलासुद्धा परीला सांभाळणं सोपं जात होतं. असाच तो दिवस निघून जातो. सिद्धार्थ 5च्या दरम्यान घरी येतो. अवनी परीला घेऊन हॉलमध्येच बसलेली होती. सगळेजणच एकत्र हॉलमध्ये बसलेले होते. तेवढा सिद्धार्थ येतो. सिद्धार्थला एवढ्या लवकर घरी आलेलं बघून आजी सिद्धार्थकडे बघतात आणि बोलतात, अरे सिद्धार्थ, आज लवकर घरी? हा काय प्रश्न झाला का आजी? बायकोशिवाय आणि लाडक्या लेकीशिवाय करमेल का भाईला? दिशा मस्करीमध्ये बोलते. दिशाचे बोलणे ऐकून इकडे अवनी लाजू लागते आणि सिद्धार्थ मात्र एक रागीट लूक दिशाकडे देतो. भाई, माझ्याकडे काय असा तू रागाने बघत आहेस? जे खरं आहे तेच मी बोलले आहे. आता यात काय खोटं आहे? नाहीतर आधी तू अगदी 10-11 वाजता घरी यायचास, आता मात्र जास्तच लवकर तू घरी येत आहेस. आता माझ्या बाईच्या प्रायोरिटी चेंज झालेल्या आहेत ना? दिशा परत मस्करीमध्ये बोलते. दिशाचे बोलणे ऐकून सगळेजण हसू लागतात. ते सिद्धार्थाचे लक्ष निशाच्या मांडीवरती असलेल्या परीवरती जाते. परी सिद्धार्थकडेच बघत होती. ती तिचा हात सिद्धार्थच्या दिशेने हलवत होती, जसं की ती ती सिद्धार्थला बोलवत होती, डॅड माझ्याजवळ ये, मला घे ना. कारण सकाळपासून परीने सिद्धार्थला बघितलेलेच नव्हते. सिद्धार्थ फक्त ऑफिसला जाण्याआधी परीला बघून गेलेला होता, पण परीने मात्र सिद्धार्थला बघितलेले नव्हते. ती तेव्हा झोपलेलीच होती ना. परीला बघून सिद्धार्थ पटकन परीच्या जवळ जातो. एक मिनिट, एक मिनिट सिद्धार्थ, तू बाहेरून आलेला आहेस ना, जा बरं जाऊन पटकन फ्रेश हो. तुझी लाडकी लेक कुठेही जाणार नाही. तुला किती वेळा सांगितलेलं आहे, बाहेरून आल्यानंतर आधी फ्रेश व्हायचं आणि हात वगैरे क्लीन करायचे, मगच परीजवळ जायचं. फ्रेश होऊन ये आणि मग तिला घे, आजी बोलतात. सिद्धार्थ परीला घेणार तेवढ्यात तो त्याचे हात बाजूला करतो. परीचे सुद्धा ती दोन्ही हात अगदी सिद्धार्थकडे होत होते, पण सिद्धार्थने हात बाजूला केल्यानंतर तिचा मात्र चेहरा रडका झालेला होता. परी, मी 5 मिनिटात आलो फ्रेश होऊन, लगेच आलो हां. सिद्धार्थ बोलत पळतच त्याच्या रूममध्ये जातो. इकडे डॅडला गेलेला बघून मात्र परीने रडायला सुरुवात केलेली होती. तिला असं वाटलं होतं डॅड तिला आता घेतच नाही. परी खूपच जोरात रडत होती. तिचं रडणं बघून अवनी पटकन तिला हातामध्ये घेते, पण ती मात्र कोणालाच ऐकत नव्हती. सगळेजण तिला समजावत होते, पण कोणाचंही ती ऐकणार नव्हती. तेवढा सिद्धार्थ परीचा रडण्याचा आवाज ऐकून पटकन फ्रेश होतो आणि घाई गडबडीमध्ये हॉलमध्ये येतो आणि पटकन परीला हातामध्ये घेतो.
काय झालं, काय झालं माझ्या परीला, काय इतकी माझी परू रडत आहे? डॅड लगेच येत होता ना, डॅड कुठे जात नव्हता, इतकं रडतात का सांग बरं. सिद्धार्थ तिला समजावण्याचा प्रयत्न करत होता, तिच्याशी बोलत होता. परीला मात्र सिद्धार्थ काय बोलत आहे हे समजत नव्हतं, पण तिच्या डोळ्यासमोर फक्त सिद्धार्थचा चेहरा दिसत होता, म्हणून ती आता रडायची थांबते आणि सिद्धार्थच्या चेहऱ्याकडे तिचा हात घेऊन हलवू लागते. ती हळूहळू सिद्धार्थच्या गालाला हात लावण्याचा प्रयत्न करत होती. ती हे करत आहे म्हणून सिद्धार्थ खाली वाकतो, तशी ती सिद्धार्थच्या कानाला हात लावते आणि जोरात दाबते. ती जोरात एक चिमटा घेत होती, तसं सिद्धार्थ ओरडतो, आ अगं परी दुखतंय ना. तसे सगळेजण हसू लागतात. अरे सिद्धार्थ, तुझी लाडकी लेक तुला शिक्षा देत आहे. तू दिवसभर तिला भेटला नाहीस ना आणि येऊनसुद्धा रूममध्ये गेलास म्हणून ती चिडलेली आहे, म्हणून ती तुझा कान पकडून तुला शिक्षा देत आहे बघ. सिद्धार्थची मॉम हसत बोलते. अरे सिद्धार्थ, तुझी लाडकी लेक तुला शिक्षा देत आहे. तू दिवसभर तिला भेटला नाहीस आणि येऊनसुद्धा रूममध्ये गेलास म्हणून ती चिडलेली आहे, म्हणून ती तुझा कान पकडून तुला शिक्षा देत आहे बघ. सिद्धार्थची मॉम बोलते. सिद्धार्थ, खरंच तुझं काही खरं नाही बरं का. आता तुझ्या वरचढ कोणीतरी या घरामध्ये आलेलं आहे. आत्तापर्यंत तू सगळ्यांवर दरारा दाखवत होतास, पण आता ही तुझ्या पुढची निघाली. अजून 3 महिन्याची झाली नाही तोपर्यंत स्वतःच्या बाबावरच इतका अधिकार दाखवत आहे. लगेच बापाला शिक्षा देऊन मोकळी. आजी हसत बोलतात. सगळ्यांना मात्र परीच्या वागण्यात हसू येत होतं. तिनं अगदी जसं काही मोठ्या माणसांसारखं केलेलं होतं. तिने अगदी सिद्धार्थच्या कानाला पकडलेलं होतं आणि जोरात चिमटासुद्धा काढलेला होता. तेच सिद्धार्थ हसतच परीकडे बघतो. सॉरी सॉरी माझ्या बच्चा, सॉरी बरं का, चुकलं माझं. आता तुझा डॅड तुला भेटूनच ऑफिसला जाईल, ओके, I promise. Siddharth तिच्या हाताला हात धरून बोलतो. सिद्धार्थ फक्त एकच बोट तिच्या हातामध्ये बसत होतं. ती सिद्धार्थचं एकच बोट पकडून होती. सिद्धार्थ नीट सोफ्यावरती बसतो आणि तिच्यासोबत खेळू लागतो. ऑफिसमध्ये पूर्ण दिवस काम केलेल्याचा थकवा त्याला आता पूर्णपणे परीला बघून गेलेला होता. परीसोबत असल्यावर तो सुद्धा सगळं काही विसरून जात होता. परीसुद्धा खूप सिद्धार्थजवळ असली की हसायची आणि त्या दोघांना बघून सगळ्या घरातल्या माणसांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक समाधानाचं हसू असायचं. असेच 5 ते 6 दिवस निघून जातात. रोज असंच व्हायचं. पण आता मात्र सिद्धार्थ परीला भेटूनच ऑफिसला जात होता. 2 दिवसांवरती आता बारसं आलेलं होतं, त्यामुळे सिद्धार्थने 2 दिवस आधीच सुट्टी काढलेली होती. त्याने एका बाजूला सगळी काही बारशाची तयारीसुद्धा ऑलरेडी सुरू केलेली होती, पण घरच्यांना मात्र याविषयी अजिबात कल्पनासुद्धा नव्हती. घरचे विचारायचे, तो फक्त तयारी सुरू आहे इतकंच बोलायचा, पण बारसं कुठं आहे, काय आहे हे मात्र घरच्यांना अजिबात समजत नव्हते.
दिशा आणि निशा, अवनी तिघीजणी बारशाची म्हणजे बारशाच्या शॉपिंगची पूर्णपणे तयारी त्यांनी केलेली होती. त्यांनी सगळ्यांसाठी नवीन कपडे, ते सुद्धा मॅचिंग मॅचिंग कलरचे सगळ्यांना कपडे घेतलेले होते. परीलासुद्धा छानसा असा मॅचिंग ड्रेसच आणलेला होता. आता फक्त त्या दिवसाची सगळ्यांना वाट होती, उत्सुकता होती. त्या दिवशी काय होणार, बारसं कसं होणार, कुठे होणार, परूचं नाव काय असणार, या सगळ्या बाबतीतच सगळ्यांना एक एक्सायटेडमेंट होती. चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. बाकी पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल आणि सिद्धार्थ आपल्या परूचं नाव काय ठेवतो ते सुद्धा नक्कीच गेस करा आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा काही नावं असतील तर तीसुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. Bye, take care.